नमस्कार. भारतीय इतिहासात असे काही निर्णय आहेत ज्यांनी आपल्या देशाचा चेहरामोहराच बदलून टाकला. त्यातलाच एक प्रचंड महत्त्वाचा निर्णय म्हणजे आपल्या संस्थापकांनी एक मजबूत केंद्र सरकार का निवडलं? चला, यामागची कारणं जरा खोलात जाऊन समजून घेऊया. आणि हा प्रश्न खरंच खूप महत्त्वाचा आहे. विचार करा, भारत म्हणजे काय? प्रचंड विविधता. प्रत्येक राज्याची आपली वेगळी ओळख, भाषा, संस्कृती. मग अशा देशात सगळी शक्ती एकाच ठिकाणी म्हणजे केंद्राकडे देण्याचा विचार तरी का केला गेला असेल? यामागे काहीतरी खूप मोठी आणि ठोस कारणं असणार, हो ना? तर सगळ्यात पहिलं आणि कदाचित सर्वात महत्त्वाचं कारण होतं देशात शांतता आणि सुव्यवस्था राखणं. बघा, आपल्याला नुकतंच स्वातंत्र्य मिळालं होतं, पण खरा धोका बाहेरच्या शत्रूपेक्षा देशाच्या आतच जास्त होता. आणि ही गरज का होती हे इतिहासातल्या काही घटनांनी अगदी ठळकपणे दाखवून दिलं. विशेषतः बंगाल आणि बिहारमध्ये जे काही घडलं, ज्या भयानक शोकांतिका झाल्या, त्यांनी संपूर्ण देशाला अक्षरशः हादरून सोडलं. तो फक्त कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नव्हता, नाही. तो एक इशारा होता, एक धोक्याची घंटा होती की जर आपण वेळीच एकत्र आलो नाही तर देशाचं काय होईल हे सांगता येत नव्हतं. या घटनांमुळे आपल्या नेत्यांच्या मनात एक गोष्ट पक्की झाली की जर प्रत्येक प्रांताला, प्रत्येक राज्याला आपापल्या मर्जीप्रमाणे वागू दिलं तर हा देश एकसंध राहणार नाही, तो तुकडे तुकड्यांमध्ये विभागला जाईल. आणि म्हणूनच देशाला एकत्र बांधून ठेवण्यासाठी आणि अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी एका मजबूत केंद्रीय सत्तेची गरज होती. अशी सत्ता जी सर्वांवर नियंत्रण ठेवू शकेल. तर मग यामागचा विचार काय होता? तो अगदी सरळ होता. एक, वेगवेगळ्या प्रांतांमध्ये आपापसात वाद, संघर्ष होऊ शकले असते. दोन, एक मजबूत केंद्र सरकार या सगळ्यांमध्ये बॅलन्स साधण्याचं म्हणजे संतुलन साधण्याचं काम करू शकलं असतं. आणि तीन, यातूनच मग सगळ्यांमध्ये शांतता टिकून राहिली असती आणि देशाची एकत्रित प्रगती झाली असती. बरं, आता वळूया दुसऱ्या मोठ्या आव्हानाकडे. आणि ते आव्हान होतं या प्रचंड विविधतेतून एक राष्ट्र म्हणून ओळख निर्माण करण्याचं. म्हणजे बघा, भारताला एक देश म्हणून तर उभं करायचं होतंच, पण हे करताना इथल्या हजारो संस्कृतींना, परंपरांना धक्का लावायचा नव्हता, त्यांना जपायचं होतं. आणि इथेच आपल्या संस्थापकांचा तो दुहेरी उद्देश समोर येतो. त्यांना एक असं राष्ट्र बनवायचं होतं जे एकसंध असेल, पण त्याचवेळी प्रत्येक संस्कृतीला तिचं वेगळेपण जपण्याचं पूर्ण स्वातंत्र्य असेल. खूप सुंदर विचार आहे हा. एकता हवी, पण एकसारखेपणा नको. आणि हे जे नाजूक संतुलन आहे ना, ते साधण्यासाठी एका मजबूत पण समजूतदार केंद्राची गरज होती. आता देशाच्या आतल्या गोष्टी तर झाल्या, पण तितकंच महत्वाचं होतं बाहेरच्या धोक्यांकडे लक्ष देणं, नाही का? कारण आपलं घर आतून कितीही मजबूत असलं तरी बाहेरच्या वादळांपासून त्याला वाचवावंच लागतं.
आणि यामागचं कारण अगदी सरळ सोपं होतं, परकीय आक्रमणापासून देशाचं संरक्षण. त्यासाठी काय लागतं? एक मजबूत, सुसज्ज सैन्य. आणि या सैन्याचं नियंत्रण कोणाकडे असणार? अर्थातच एका शक्तिशाली केंद्र सरकारच्या हातात. देशाची अखंडता टिकवण्यासाठी हे अत्यंत गरजेचं होतं.
पण मुद्दा फक्त संरक्षणाचा नव्हता. विचार करा, एक एकसंध शक्तिशाली भारतच आंतरराष्ट्रीय राजकारणात आपला आवाज बुलंद करू शकला असता. जर आपण आतूनच विखुरलेले, कमकुवत असतो, तर जगात आपल्या शब्दाला कोणी विचारलं असतं का? नाही. त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर आपलं स्थान निर्माण करण्यासाठीही एक मजबूत केंद्र हवंच होतं.
तर ह्या सगळ्या मुद्द्यांवरून आपल्या संस्थापकांची दूरदृष्टी दिसून येते. त्यांनी जो हा निर्णय घेतला तो काही एका रात्रीत घेतलेला नव्हता. त्यामागे खूप खोल विचार होता, अनेक कारणं होती आणि या सगळ्यांमधून एकच स्वप्न साकार करायचं होतं, एक मजबूत एकसंध भारत घडवण्याचं.
थोडक्यात सांगायचं झालं तर या निर्णयामागे पाच मुख्य खांब होते. एक, देशात शांतता राखणं. दोन, राज्या-राज्यांमध्ये भांडणं टाळणं. तीन, विविधतेत एकता साधणं. चार, बाहेरच्या धोक्यांपासून देशाचं संरक्षण करणं. आणि पाच, जगात भारताला एक मानाचं स्थान मिळवून देणं. या सगळ्यांसाठीच एका मजबूत केंद्र सरकारची गरज होती. आणि हे सगळं ऐकल्यावर शेवटी एक प्रश्न मनात येतोच. आपल्या संस्थापकांनी जवळपास पंच्याहत्तर वर्षांपूर्वी हा जो निर्णय घेतला, तो आजच्या काळात किती महत्त्वाचा ठरला आहे? त्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते आजच्या वास्तवात किती उतरलं आहे? हा एक असा प्रश्न आहे ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.